सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्ही पाहणार आहात SPL म्हणजे Solkar premier league. तर मंडळी चला घेऊन जातो तुम्हाला SPLमध्ये. पण मी कोणत्या टीममधून खेळणार आहे हे अद्याप उघड झालेलं नाही आहे, म्हणून तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पाहावाच लागतोय. तर चला मग आपण जाऊया SPLमध्ये आणि आपण कोणत्या टीममध्ये खेळतोय ते सुद्धा पाहूया. So bye.
दरम्यान या ठिकाणी या मैदानाचं उद्घाटन होणार आहे.
सो तुम्ही पाहतात SPL cricket ground.
तत्पूर्वी आपली टीम या ठिकाणी हजर करायची आहे. धन्यवाद. ज्ञानगंगा ज्यांनी घराघरात पोहोचवली असे क्रांतिज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विनम्र स्मृतीचं अभिवादन करून या गावची ग्रामदेवता आहे निनावी देवी. इथला स्थानिक देवता बजरंग बली, 14 विद्या 64 कलांचा आराध्य दैवत गणपती गजानन यांच्या चरणस्पर्श करून आपण या सोलकर परिवार लीगचं
चार फोटो काढला नसते अशी झाली ती खाली. येऊ दे ना. अरे क्षण कर, काय झालं? ए भाई जितू भाई कुठं फिरतो? अरे ये लवकर इथं.
व्हिडिओ
या ठिकाणी सोलकर प्रीमियर लीगचं उद्घाटन होतं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Very good.
अरे पावन झाला, पावन झाला. मग
असंच राहा, असंच राहा, असंच राहा. फोटो द्या आपल्याला, फोटोग्राफी करायची एक आणि आदित्य नागवेकर आम्हाला मदत करायची आहे. स्कोरबोर्ड समोर आहे, आम्हाला मदत करायची आहे.
तुम्ही उडवा.
जी सोबतीला असेल प्रणव सोलकर, सोम चौकेकर सुद्धा असेल. टाटा कोण जिंकला? टॉस विन रिअल 11 आणि choose bat and choose to elect.
आपण ज्या टीममधून खेळणार आहोत ती टीम आहे वेदिश फायटर्स. चला आपले टीम फायनल झाले, तर आपण आता बघूया आपली मॅच कशा प्रकारे होते. चला मग तुम्हाला ग्राउंडला घेऊन जातो.
शुभेच्छा, धन्यवाद. चालू गो वन वन मस्त सुंदर प्रकारे एक नो अशा प्रकारे कोणत्या प्रकारचा रन दिलेला नाही आहे जान्हवी सोलकरांनी. अतिशय गाजलेला मोठा बॉलर असावा हा.
अरे वा, मस्त आहे, मस्त आहे. हिट करायचं, रन करायचं, रन करायचं आहे. एक रन डिक्लेअर, एक रन, एक रन, 2 बॉल एक रन. ओपनिंग बॅट्समन ड्रीम वॉरियर्स मधले पहिले तुफानी फलंदाज आणि तेवढेच गोलंदाजी करणारे मला वाटते bowler name, bowler name please, Janvi Solkar, Johnny Solkar कडून हा नेक्स्ट प्लेअर रुपाली सोलकर.
मामी.
वा वा, हिट करण्याचा प्रयत्न आणि आउट टाकत आहे आतमध्ये पाय बॉलर, बॉलर पाया टाका तुमचा पांढऱ्या रेषेच्या आत एकदा आणि हा बॉल सुद्धा डॉट बॉल आहे. सुंदर 1 लास्ट बॉल टू गो, शेवटचा. आणि हा बॉल वाटतंय या ठिकाणी बॉलरने नाचायचं नाही आहे, एका ठिकाणी बॅट बॉल बॉल फेकायचा आहे, नाचायचं नाही नाटव्यासारखं. अतिशय सुंदर या पाहिजे या ठिकाणी बॅटिंग करण्याचा प्रयत्न, हातामध्ये बॅट पकडले, षटकार मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी मला वाटतं आउट होण्याचा. अंकिता सोलकर दुसऱ्याच बॉलवरती मला वाटते आउट झालेली आहे, पहिल्याच बॉलवरती आउट झालेली आहे. पण ठीक आहे, परत आपला नंबर आहे का? परत एकदा जानवी सोलकर म्हणजे ह्या जावा जावा आहेत, बघूया काय करतात. अतिशय हॅट करण्याचा प्रयत्न करतो, जावईकडून काय करू प्रयत्न करत जात नाही. जाऊ बाई, जाऊ बाई, दणकाव दणकाव की, दणकाव की, फटके दणकाव की, जाऊ बाई, हा मारा मारा मारा, अरे अरे काय बॉल बघून मारा की जाऊ बाई. आता तर बॉल बॉल आहे, बॉल आहे. परत एकदा सासू सून काय बरं बरं असं सासू सुनाचा झगडा आणि बॉलावरती राग काढून अतिशय आउट होण्याचा प्रयत्न या ठिकाणी जानवी सोलकर गाजलेला असं उत्तम प्रयत्न आले. वा वाईट बॉल, पंचांचा इशारा सुनील सोलकर यांच्याकडून एक वाईट. 15 बॉल 24. परत एकदा उमेश सोलकर घेऊन येत आहे आणि अतिशय या ठिकाणी क्षेत्ररक्षण आणि 2 टिकणार धावा. अतिशय सुंदर सौ 4. अति रुपेश सोलकराचा क्लीन बोल्ड झालेला आहे आणि मोठा धक्का बसलाय तो रियान 11 संघाला. मोठा हा शेवटचा बॉलर महेश सोलकर 3-8. अतिशय शॉट मारण्याचा प्रयत्न करतो, कोणत्या प्रकारची धाव मिळत नाही. अतिशय सुंदर या ठिकाणी नागेकर यांच्याकडून 2 बॉल 8, 2 बॉल 8. अतिशय सुंदर या ठिकाणी शॉट करण्याचा प्रयत्न आणि हनुमान उडी मारण्याचा प्रयत्न, मात्र 2 रन मिळत आहेत. 2 बॉल 1 बॉल 6. असं फलंदाजी करताना या ठिकाणी मात्र सामना निश्चित संपतोय आणि जिंकतोय ती वॉरियर्स संघाकडून, ड्रीम वॉरियर्स. दोन्ही संघाला शुभेच्छा, धन्यवाद. कोण टॉस जिंकला? ब्लॅक पॅन्थर टॉस विन आणि elect to bat Shantaram super toss win dot ball. Kalpana Solkar यांच्याकडून अतिशय सुंदर गोलंदाजी. स्वरा सोलकरला मारण्यासाठी स्वरा सोलकर अतिशय सुंदर आहे.
हा बहिणीला मारा, हे मार्ग बाई, हे बहिणीला फटकाव, हे तडकाव तडकाव, अगं बॅट चांगली पकड, हा तडकाव तडकाव बहिणीला. बघूया या ठिकाणी बहिणीचा अरे सुद्धा या ठिकाणी मार्ग करायचा कोणत्या प्रकारचा, अरे व्हाईट बॉल या ठिकाणी पंचाचा निर्णय white ball. Mansi Solkar to Prachi Solkar. अति सुंदर बॅटाशी पकडली बॅट्समन, हिट करा बॉल मारण्याचा प्रयत्न करा. अति सुंदर या ठिकाणी मला वाटतं एक रन मिळतोय तो मात्र मानसी सोलकर. आणि या ठिकाणी षटक संपतोय. या ठिकाणी सुंदर, अतिशय सुंदर या ठिकाणी आणि या ठिकाणी मॅच संपलेली आहे. 5 बॉल 2, 5 बॉल 2 जिंकण्यासाठी 5 बॉल 2, 15 स्कोर. परत एकदा अरे अरे सुंदर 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 असे आउट आउट. आणि या ठिकाणी अति सुंदर असं श्रेयस सोलकर यांच्याकडून सुंदर असं गडी बाद करण्याचं आपल्या या ठिकाणी दिसतंय. अति सुंदर चौकटचा प्रयत्न, चौका करण्याचा प्रयत्न मात्र अतिशय जितेंद्र सोलकर यांच्याकडून अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण केले गेलेले आहे. ए मध्ये मध्ये जाऊ नको बाबू, त्याला उचल, त्याला उचल. अरे कोणता मार असेल माझ्या तर परत एकदा प्रणव सोलकर, सुवेश सोलकर मारा करतोय सुवेश सोलकर या ठिकाणी सुंदर असं चौक करणार या ठिकाणी मात्र 4 रन अक्षय सोलकर यांच्याकडून डिक्लर. मला वाटतं ह्या षटकातला शेवटचा चेंडू असेल, शेवटचा चेंडू या ठिकाणी टाकतोय आणि परत सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी आणि 2 रन मिळत आहेत या संघाला. इथं ओव्हर समाप्त होते. ओव्हर समाप्तीनंतर 2 ओव्हर समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 15. या ठिकाणी काहीतरी बहुतेक काहीतरी लिंबू फिरले होते ना. अरे लिंबू नाही मारायचं, लिंबू नाही फिरवायचं. परत एकदा तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू राहुल सोलकर संजय लांडगे यांच्यासाठी या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण, या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण, चौक मारण्याचा प्रयत्नात आणि या ठिकाणी आउट होतोय तो महेश सोलकर. या ठिकाणी 3 षटकाच्या नंतर 3 षटक मारे धावसंख्या होते 18. 3 षटकानंतर रिहान 11 संघाची धावसंख्या होते 18. शेवटची एक षटक शिल्लक आहे, शेवटची ओव्हर ही मात्र रोमांचकारी असणार आहे. याच्या मात्र या ओव्हर मात्र रिहान 11 संघाला जास्तीत जास्त धावा करण्याची गरज आहे, त्याशिवाय पर्याय नाही आहे. स्ट्राईकला आहे सुरेश सोलकर. बघूया आपल्या संघाला वरती त्याला घरात नाही, घरात नाही, इकडे नको, त्याला घरात द्या. बघूया वैभव सोलकर, शेवटची ओव्हर आहे, शेवटचे षटक आहे, त्या पद्धतीने या ठिकाणी मारा करताना या ठिकाणी direct ball self out Suresh Solkar. आता मात्र संघाची पडझड होताना दिसते आहे. शेवटची ओव्हर आहे, वैभव सोलकर टू प्रशांत सोलकर. बघूया या षटकातला नो अवांतर धाव देण्याची गरज नाहीये वैभव, अवांतर धाव देण्याची गरज नाहीये. डायरेक्ट बॉल हिटपणे करायचे आणि सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी आणि मराठी या ठिकाणी प्रशांत सोलकर बाद केले. अरे अलर्ट झाले का? हा, हे सगळे नियम सुरू सामना सुरू होण्यापूर्वी व्हायला पाहिजे होते, परंतु नंतर होते. असू दे, चला, देर आहे दुरुस्त आहे. परत एकदा 3 बॉल. हा आराध्या सुंदर, अतिशय सुंदर अशी आराध्या करून बॉलिंग, बॉल हिट करण्याचा प्रयत्न आहे. शेवटचे 2 बॉल शिल्लक. लांडगे काय करताय तुम्ही? मारा की झटका. हा शाबास, अतिशय सुंदर या ठिकाणी 1 2 1 रस धाव. लास्ट बॉल टू गो. एक बॉल एक रस घे भाई. किती होते? 21 का 22? 20 22 23 to win, 23 to win, 21 22 to win. हा 22 to win, 22 to win, 22 to win भाई आहे या ठिकाणी. पहिले बॉल विकेट
असा मुवमेंट कर, चालेल.
साक्षी सोलकर.
तुला पाहिजे तसा मुवमेंट केलास ना, हे पाहिजे खाली पाहिजे तर खाली असं थोडा पुढे गेला किंवा ते असा बॅक गेला तरी दिसेल.
हा प्रज्ञा, प्रज्ञा खेळ, प्रज्ञा खेळ, प्रज्ञा खेळ. ठीक आहे, हे बॉल करायचे आहेत, बॉल खायचे नाही आहेत, बॉल हिट करायचे आहेत या ठिकाणी.
आणि लाईट गेली ना की वर टच करायचं,
या ठिकाणी सुंदर सुंदर धाव, 2 बॉल निर्धाव. परत एकदा आउट आणि या ठिकाणी आउट होण्याच्या आउट झालेली आहे.
जातोच त्या थांबून गरज नाही, जा.
या ठिकाणी मात्र फायटर संघाला धावांची गरज आहे. जर का तुम्ही असंच खेळायला गेला तर तुमचा पराभव निश्चित. या ठिकाणी साक्षी सोलकर. ए थांबा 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 थांबा, ए अंपायर, अंपायर लक्ष दे ना. हा बॉल पकडायचा नाही. परत एकदा अंकिता सोलकर टू प्रज्ञा सोलकर. परत एकदा विवेक करताना आणि या ठिकाणी विकेट. ओव्हर मधला शेवटचा बॉल, पहिल्या ओव्हर हा झाले. थांब रे, हा मार, काय no wide, wicket wicket, hattrick hattrick. हा हा ओव्हर समाप्त, दुसरी ओव्हर चालू आहे. रस कोणत्याही प्रकारचा नाही, रस नाही. आता मात्र या संघाला फास्ट रन्स देण्याची गरज आहे, कारण तुमची पहिली ओव्हर निर्धाव गेलेली आहे. त्याच्यामुळे या स्कोअरमध्ये या इथपासून पुढे 3 षटकांमध्ये आपला रन्स करणं गरजेचं आहे. यासाठी करो किंवा मरो, do or die. जिंकायचं असेल तर तुम्हाला एकदम फास्ट ट्रॅक पद्धतीने तुम्हाला खेळावं लागणार आहे, नंतर गाशा कोण डावलून परत आपल्या घरात जायला लागणार आहे. एवढं समजलं ठीक आहे. रियान इलेव्हन संघातून दुसऱ्या षटकातला पहिला बॉल संजय लांडगे आणि मारा करतोय वैभव सोलकर. बघूया हे सगळं नसते मध्ये मध्ये. या ठिकाणी नो, या ठिकाणी ना, नो बॉल, नो बॉल. आताच एक रन. या ठिकाणी 4 रन मिळत आहेत वैभव सोलकर यांच्याकडून, 4 रन. धावसंख्या होते 5. परत एकदा काहीसा क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपल्याला येतो नाही. चला पुढचा तिसरा चेंडू या ठिकाणी संजय लांडगे यांच्याकडून या ठिकाणी आणि या ठिकाणी 4 रन्स. अक्षय सोलकर, वैभव सोलकर अतिशय दमदार. या ठिकाणी 2 बॉल शेवटचे. या ठिकाणी 2, आपण नो बॉल आहे. बघूया पंच निर्णय काय देतात. पर रन्स किती? 2 का 1? 2. आताचे 2 runs. Last ball to go. परत एकदा संजय लांडगे या ठिकाणी आणि मात्र वैभव सोलकर यांची विकेट गेलेली आहे. अतिशय या 10 बॉल 11,
काय करतोय?
10 बॉल 11, 10 बॉल 11. आता मात्र या ठिकाणी बाप बेटे बघूया कोणाची सरस होते ती. या ठिकाणी right over the wicket Pranav Solkar to Suvesh Solkar. अतिशय पवित्र क्षेत्राने बघूया खेळचा मारा घेतात या ठिकाणी. कोणत्याही प्रकारची धाव नाहीये, कोणत्याही प्रकारची धाव नाहीये. प्रत्येक परत धाव मारण्याची गरज या ठिकाणी आणि या ठिकाणी 2 धावा, 2 ठिकाणी धावा मिळतात ते संघाला. एकूण 3, आताचे 2. परत एकदा सुवेश सोलकर, एकच बॉल झाला. सुवेश सोलकर टू प्रणव सोलकर या ठिकाणी सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी. नाही नाही, या ठिकाणी पंच अक्षय सोलकर यांचा नॉट आउटचा इशारा आहे. कितीने काही बोल तरी पंचांचा इशारा अंतिम. परत एकदा सुवेश सोलकर टू राहुल सोलकर या ठिकाणी नो बॉल, नो बॉलचा इशारा, नो बॉल आणि 1 रन. एकूण 2 रन, 2 रन रे, 2 रन, एक नो बॉल आणि एक रन, एक रन नो बॉल, एक रनचा धावचा एक आणि एक नो बॉलचा. परत एकदा या ठिकाणी, परत या ठिकाणी 4 रन मिळत आहेत.
अरे वा, अतिशय सुंदर. यासाठी सुंदर 2 रन. आणि किती बॉल? 7 ball 2, 7 ball 2. Pranav 7 ball 2, 7 ball 2. ठीक आहे, ठीक आहे. आरामात 7 बॉल, 6 बॉल 2, 6 बॉल 2, 6 बॉल 2. या ठिकाणी आपल्याला गरज आहे. शांत ठिकाणी खेळा, शांत खेळा, शांत खेळा. या ठिकाणी वा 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 वा, खेकडे पकडताना खेकडा पण सापडला. 5 बॉल 1. खेकडे पकडण्याची प्रॅक्टिस असल्यामुळे खेकडा सापडला. परत एकदा 1 बॉल, 5 बॉल 1. सुवे रुपेश सोलकर टू प्रणव सोलकर. या ठिकाणी अतिशय सुंदर.
सोनू का गडबड केलीस?
अरे धाव नको रे. एक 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 रनची गरज आहे राहुल. 4 बॉल 1, 4 बॉल 1. थांबा थांबा, तो स्टंप टोका. राहुल 4 ball 1, 4 ball 1, 4 ball 1. चला, आणि हे 4 रन या ठिकाणी आणि जिंकतोय तो मात्र विजयी फायटर. दोन्ही संघाचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अटीतटीच्या सामन्यात विजयी फायटर हा संघ विजेता ठरलेला आहे आणि उपविजेता ठरलेला आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत, जीवातोड मेहनत घेतलेली आहे.
अरे जरा का शूटिंग बिटिंग कर जरा, सगळीकडे फिरव चालेल.
कोणत्या प्रकारची कामगिरी न करता या ठिकाणी अतिशय सुंदरपणे मेहनत घेतलेली आहे. त्याबद्दल या सोलकर परिवाराच्या तर्फे दोन्ही मंडळाला मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच आपण उत्तरोत्तर आपण आपली जशी प्रगती चालू केली तशी चालू करावी अशी तुमच्या आपल्याकडे इच्छा व्यक्त करतो. आता आपल्याकडे जास्त वेळ न घालवता आपल्या लग्नाचे धार्मिक विधी काही आहेत त्या करण्याचे असल्याकडे आपण अंतिम क्षणाकडे वळतोय. अर्थात या सोलकर प्रीमियर लीग मधील महाअंतिम मुकाबला विजयी फायटर वर्सेस रियान 11 या संघात झाला.
ऐक तिकडे तिकडे आले का
अतिशय प्रत्येकाच्या दिलाची धडकन वाढवणारा हा संघाची हा महामुकाबला झाला. तर यामध्ये विजय फायटर या संघानं हा संघ एक हाती तर्फे एक तर्फे जिंकलेला आहे. दोन्ही संघाचं खूप खूप अभिनंदन. या द्वितीय संघाचा रिहान 11, द्वितीय संघ जो आहे रिहान 11 संघ, ते संघाचे कॅप्टन, ओनर्स आणि टीम, सगळे टीम इथे पुढे या, इथे पुढे या.
दाखव दाखव दाखव. वन्स मोर.
दरम्यान या महामुकाबला संघामध्ये जो द्वितीय सामना जिंकलेला आहे रियान 11 या संघाला ट्रॉफी अवॉर्ड करतील त्या मंडळाचे कार्यकर्ते.
हा ओरडा ना, आवाज नाही का?
या सगळे या, सगळे या, सगळे या. आणि जरा फोटो पण घ्या, फोटो पण घ्या, फोटो काढा. अरे दंगा करा की जरा दंगा करा, जिंकले त्याचा.
दंगा पाहिजे.
ए दंगा हो जाय दंगा. ए अरे असं करा की विक्टरी करा की विक्टरी करा. ए पोरांनो, अरे विक्टरी करा की. हा असं कसं करतो ते का?
3 cheers for Rihan 11, hip hip.
हुय्या हुय्या. अभिनंदन अभिनंदन रियान 11 संघाचं, कॅप्टनचं, ओनरचं, त्यांच्या टीमचं, प्लेअरचं.
पकड आता.
आणि आता मात्र ज्या संघानं आपलं या सामन्यावरती नाव कोरलेलं आहे, अर्थातच विजयी फायटर या संघानं, या संघाचे कॅप्टन, ओनर, टीम मधले सगळे या पुढे.
उजेड दिसतो तिकडे बघ, तिकडं उजेड.
आणि हे बक्षीस अवॉर्ड करतील आमचे गावचे रहिवासी आदरणीय दिलीप शेळकर. मी त्यांना विनंती करतो की या ठिकाणी यांना या ट्रॉफी बहाल करावी. हो हुया हुया हुया. दोन्ही संघाच्या ठिकाणी अभिनंदन. हा, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. अतिशय अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी या सोलकर परिवार प्रीमियर लीगने या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
अशा प्रकारे आपण फायनल जिंकलेले आहे, बघ तुम्ही पाहिलाच असाल.
त्या मंडळाला मी धन्यवाद देतो.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहत राहा Swapnil Balde YouTube channel. काय दाखवू? हा. <laughs>